नमस्कार फ्रेंड्स, Ektaskitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत झणझणीत भरलेलं वांग. Bharaleli Vangi करताना अगदी साधी सोपी रेसिपी मी यूज केलेली आहे आणि अगदी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रात आपली Bharaleli Vangi खूपच फेमस आहेत आणि माझी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ती अगदी साधी आणि सिंपल आहे. ज्याप्रमाणे माझी आई बनवते त्याप्रमाणेच मी ही रेसिपी बनवलेली आहे भरले वांग्याची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. कढईमध्ये आपण 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. त्या तेलामध्ये आपण जिरा आणि हिंग याची फोडणी देणार आहोत. जिरे चांगले भाजले गेले, तडतडले की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. तो कांदा देखील आपण चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर मी लसूण ठेचून घेतला होता, तो लसूण देखील आपण कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो हा देखील आपण भाजून घेणार आहोत चांगला. तेलात सर्व हे भाजून झाले की नंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तिखट, घरचं तिखट आहे. मीठ, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाले की ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूनी कोथिंबीर राहील चटणीमध्ये. आणि आपली ही चटणी जी आपण आता वांग्यामध्ये भरणार आहोत ती तयार झालेली आहे. म्हणजेच वांग्याचं सारण जे म्हणतो आपण ते तयार झालेलं आहे. आणि वांगी मी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये चिरून ठेवली आहेत. अशा प्रकारे त्याचे 2 भाग केलेले आहेत. वांग्यामध्ये अशा प्रकारे सारण भरून घ्यायचं आहे आणि वांगा असे दाबून घ्यायचं जेणेकरून सारण चांगलं त्याच्यामध्ये फिट होईल. नंतर आपण एका कढईमध्ये तेल ॲड करून हिंगाची फोडणी देऊन वांगी ॲड करायची आहेत, जे आपण सारण भरून ठेवलेली आहेत वांग्यामध्ये. वांगी खूपच छान दिसत आहे. आमच्या इकडे हिरवी वांगी भेटत नाहीत जास्ती करून, तर मला हिरवी वांगी दिसली त्यामुळे मी वांगी घेऊन आले फ्रेश फ्रेश. आणि वांग्याची भाजी खूपच आवडते आम्हा सर्वांना. तर बघा, वांगी खूप छान तेलामध्ये भाजली गेलेली आहेत आपली. अशा प्रकारे आपण पूर्णपणे वांगी चांगली भाजून घेतलेली आहेत. नंतर आपण त्याच्यामध्ये आपल्याला हवे त्या प्रमाणात पाणी ॲड करू शकता. मी एक मोठा ग्लास पाणी ॲड केलेला आहे वांग्यामध्ये. त्यावर आपण झाकण लावून शिजवत ठेवू. तर एक 15 ते 20 मिनिटात आपली भाजी चांगली शिजून तयार झालेली आहे मंद आचेवर. त्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू आणि खूपच छान प्रकारे आपलं वांगं शिजलेलं आहे. भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. तर आपली झणझणीत अशी भरली वांगी तयार झालेली आहेत खाण्यासाठी. आणि नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.